त्यांच्या दुसरा लगीन नाही मग कोणी. तसा नाही विचारतो विचार तसा नाही.
अहो काहीतरी बोला.
ता जर आवडीचा असात तर तुमच्याबरोबर तो भांडण करतो म्हणजे तसाही नाही.
अहो नाही, तसं असतं तर त्यांनी मला सांगितलं असतं, पण पण हे काहीतरी विचित्र आहे.
हा
मला मला कळत नाही काय होत आहे.
काय मग तुम्ही
तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, खास आहात ना, मग मला सांगा, माझा बचाव करा याच्यापासून.
असं असं होय तर. हा तुझं करतोय बाबा, तो हडे येतो धाव मग माझे वांदे करून टाकतो.
होय हो,
म्हणजे आता साधारण करता कसो काय तो?
आता तुम्ही मला कुठेतरी आश्रय द्या, मला काही माहिती नाही.
आता म्हणजे त्या कोपऱ्यात बस, कोपऱ्यात पाटल्या जरा कोपऱ्यात बस.
तुम्ही सांभाळाल सगळं?
मी या सांभाळतोय हो, पण आरडा नको.
अजिबात नाही.
थोडे उंदीर असोत, चिचुंदरी असोत, कोपऱ्यात बस.
मी बसू ना तिथे?
त्या फातरीर बसाव ना, फातरीर गुंड्यावर चढणच नाही तू, कळलं?
बर,
बसाल राव या, कळलं मा? काय नाही तर या बाबुलीचं नाव घे मनातल्या मनात.
कोण?
बाबुली बाबुली हा बाबुलीचं नाव मनात नाही, बिया नको.
बाबुलीचं नाव.
घाल घाल तुझा आता बस तुझ्या बसाल राव. बघले यार, असे कोण नाही कोण धावार येतो. घाल.
सांडा मी तुम्हाला भक्ष आहे. ये म्हणतोय माझा भक्ष. तुम्ही दोघं
काय झाला तरी काय?
साऱ्या नागरिकांचा शेवट मी करणार आहे. हे माझे सारे या साऱ्यांचा भक्ष म्हणून मी उपयोग करणार आहे. साऱ्यांचा नरबळी या माझ्या शस्त्राला देणार आहे.
इला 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 इला. काही करू नको, सगळ्यांचा काम होतला. कोणाची देवस्की असा, कोणाचा काय लग्न होत नसतला, सगळ्यांचा भागवतल. एकेकाने येऊ गोया, काय गडबड नाही. पण ह्यो आवाज कोणाचो तरी येता, आज कोण येऊकच नाही.
कृपया प्रेक्षकांनी या कलाकारासाठी टाळ्यांच्या गजरात दाद द्यावी त्याला.
पडली ह्याच्या तोंडावरती रे बाबा.
थांब धर तिच्या.
काय भीती आहे बाबा, काय झालं काय? ए बाबा, बाबा, कोण आणलं का रे? अरे एका झाला काय?
हा, एका झाला म्हणजे
हा?
होय तर.
बैससी माझ्या जवळी.
नको माझ्या.
तुझा दिसे गोरा पान ग, चंद्रवाणी मुखडा तुझा, चंद्रवाणी मुखडा तुझा, चंद्रवाणी मुखडा तुझा, दिसे गोरा पान ग, बैससे माझ्या जवळी.
येतो चंद्र. ऐका घे, ऐका घे. हे बघ, दाखवतोय. ए बाबा, दाखवतो. बघितलं, हे बघ. ह्यो उपयोगाचा माणूस हा. याच्या आधी देवकान ठरवतो, अंगाला लागे का? अंगाला नाही, अंगाला नाही. अंगाला नाही, अंगाला झाडो घाल, झाडो घाल. झाडो घाल, झाडो घाल, झाडो घाल, झाडो घाल.
अरे हे काय प्रकार चाललाय
या- ह्याच दाखव तुमका आणलंय बिया.
हे?
हो, गावात बरीच माणसं असत,
हे याने काय होणार आहे?
काय होणार आहे? राजांच्या देवपान झाला कोणता तरी, तुमका कळता नाही देवपान झाला होता म्हणजे गावातले खेळ माहिती नाही तुमका.
असं देव पण होतं कोणाकडे?
हे सगळे खेळ रात्री चालतो.
बापरे, मग आता करायचं काय?
होय तर आता बघा, होय तो आता गुंडे मारू होतो, आता फुला मारून लागलो.
बरं
बरा झाला देवपान, बरा उपयोगाचा माणूस असं.
बरं झालं, पण आता माझ्या स्वामींचं काय?
तुझ्या स्वामींचा आम्ही करतो लो.
अहो ते माझ्या मागे धावतायत
आता मागे नाही धावायचे, आता आमच्या पुढे धावतले.
तुमच्या पुढे.
होय होय, तुम्ही ऐतशात बसा, ते असत ते त्यांका घेऊन येत आहे मी.
काय करणार आहात? मला मला लवकरात लवकर. अहो ते आलेच बघा, ते आले.
येताले येताले.
ही माझी वैरीण आहे, हिचा शेवट मला करायचा आहे. ये म्हणतोय चांडाली.
तसं थोपाचो नाही, एका बरोबर दाबून धर, एका जागेवर दाबून धर.
मलाही हवी आहे.
हा
हिच्या रक्ताला मला स्नान करायचं आहे.
होय होय,
हिच्या हाड कशी टरा टरा मी खाणार आहे.
हा बघ, त्याचा रगात मी पितले पण वगैरे
हा, मला तिची हाडं खायची आहेत.
कृपया प्रेक्षकांनी या मालवणी कलाकारांची टाळ्यांच्या गजरात दाद द्यावी.
खाताय म्हणताय, त्याच्या जीवात आता काय?
मला जास्त बोलायची सवय नाही, मलाही हवी आहे.
हा मोठा देवपान असा, मोठा देवपान असा बघ, त्याच्या घरकारनी
अहो करा काय ते लवकर.
ये म्हणतोय,
घे,
अहो काय ते करा लवकर.
घरकारनी घे आणि पाण्यात जाऊन दे. घरकारनी सांग वया पडत ना, घरकारनी
लवकर ये, लवकर ये. मला तू हवी आहे.
पाया पडायचा, पाया पडा, पाया पडा.
हे काय करतोय? हे काय करतोय?
रामल्या
हे नको.
देव येऊ दे, देव येऊ दे,
बंद करा, बंद करा, बंद करा.
गावकऱ्या
माका कित्याक बोलवलं?
गावकऱ्या, तुका बोलवला बी त्याका कारण असा.
माका कित्याक बोलवलं? कशासाठी?
ह्यो राजा राजा येड्यासारख्या करता.
हा अरे राजा येणार करता माझ्याकडे घेऊन येऊस स्वतः घालू नकोस.
हा राजाचो अंगारो दी राजा राजा
तुझा काम होतला.
तुका काय तो नारळ कोंबो दितलो, राणी दितलाच मा.
होय होय, सगळं देते,
होय होय,
माका माका उलटा कसा तो कोंबो हो.
धनधान्य सगळं देते. काय हवं यांना?
मला हवी आहे ती.
झाडो का झाडो घाल, झाडो घाल, देवा झाडो घाल. बघ एका बसाय
हे काय चाललंय?
पाया पड.
कोण आहे?
हे मी कोण?
कोण आहे? मला स्पर्श करू नको.
जय अलख निरंजन,
बाबा चुकली.
जय अलख निरंजन हरिओम तत्सत परब्रह्म श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त. हे काय चाललंय माझ्या लाडक्या भक्तांनो? अरे अशा तऱ्हेने हे तुम्ही काय करण्यासाठी तत्पर होतात? अरे भूतप्रेत अशाने केव्हाही जात नाहीत रे.
म्हणजे
हो
महाराणी, अहो तुम्ही या प्रत्यक्ष अरुण प्रांताच्या महाराणी असूनही अशा वाईट मार्गाकडे तुम्ही कशा काय जाता सांगा?
माफ माफ करा आम्हाला.
हो, तुमका माहिती नाही ह्याचा देवपान मोठा असा.
हा कोण रे म्हणतो
भल्या भल्यांचा देवपान त्यांनी निवडल्यान.
हा देवगड.
होय तर देव काढता ह्यो, ह्याच्यामुळे आमचा घर चालता.
जय अलख निरंजन हरिओम तत्सत परब्रह्म. सांग सांग सत्य काय आहे?
मारू नका.
नाही बाबानू, होय तर माझ्या पोटा पाण्यासाठी चालला फक्त.
हे खोटं करतोयस, लोकांना फसवतो आहेस. हे
अहो काय केलं ते
नाही नाही हो, तसा नाही हो.
यांनी मला?
हे काय चाललं आहे?
सध्या प्रपंच चालणार नाही म्हणून असं काहीतरी करूचा लागता.
जय अलख निरंजन हरिओम तत्सत परब्रह्म श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
अलग दिला
दत्त नाम संजीवनी, दत्त नाम संजीवनी, दत्त नाम संजीवनी.
होय होय, सगळा कपाळ शांत झाला माझा. दत्त नाम संजीवनी.
याला कारण आहे, या कलियुगात असे फसवणारे पुष्कळ आहेत, लक्षात ठेवा. यांच्या नादी लागू नका. हे फसवणारे तुम्हाला वेळोवेळी पदोपदी मिळतील. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अशा रीतीने केव्हाही भूतप्रेत हे या झाडापासून दूर होत नाहीत. यांना जर यांच्यापासून दूर करायचे असेल, असाच जर प्रसंग तुमच्यावर आला असेल तर हात जोडून विनंती आहे माझ्या भक्तांनो, माझ्या दत्त पदापर्यंत त्यांना घेऊन या गाणगापुरी.
आमच्या विनंतीस व आग्रहाच्या निमंत्रणास मान देऊन
होय, पटलंय तुम्हालाही?
नेहमीच आम्हाला वेळोवेळी मदत करतात
अशाने निघत नाही. मांत्रिकाकडे केव्हाही जाऊ नका आणि फसू नका, पैशाला बळी पडू नका.
माननीय श्रीयुत रवींद्रभाई कोटावदे यांनी आपला वेळात वेळ काढून मंडळात.
दत्तनाम संजीवनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा. ब्रह्मा विष्णू आणि महेश, ब्रह्मा विष्णू आणि महेश, जागोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, बसले मला हे दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद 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 दिगंबरा दिगंबरा. आज राज करता अशा रीतीने पडलाय, तेव्हा एकच विनंती आहे या मच्छिंद्रनाथाची.
हे मच्छिंद्रा, चिंता नसावी.
हा
या राजाची झालेली अवस्था या दत्ता माऊल्या करवी त्याला मी शुद्धीवर आणतोय.
होय देवा. हम्म देवा, मग विलंब नको. जय अलख निरंजन हरि ओम तत्सत श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा.
राजकर्ते, हे महाराणी, आज तुम्ही या मांत्रिकाच्या नादी लागून अशा तऱ्हेने अघोरी विद्येने या राजकर्त्याला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत होतात. पण हे राजकर्ते, चुकलात तुम्ही.
काय ते
या ठिकाणी तुम्ही न येता जर का दत्त धामापर्यंत यांना घेऊन आला असतात तर दत्त नामाने तुम्ही उद्धरून गेला असतात. दत्त नाम संजीवनी या कलियुगात सारा भक्तांना संजीवनी आहे. म्हणून लक्षात ठेवा, दत्त प्रभूचे नाव सदा तुमच्या ओटी राहू दे. माझा देव तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. कुणाही मांत्रिकाकडे जाऊन फसू नका, ढोंग्याकडे जाऊन अशा रीतीने फसू नका. म्हणूनच सांगतो आहे, प्रभूवर म्हणजे स्वतःच्या या देवावर विश्वास ठेवा.
पण हे नाथ संप्रदाय तुम
हा, ज्यावेळी तुझी माझी पहिली भेट झाली त्याच वेळी तुझ्या मनीचा कावा मला समजला.
काय म्हणून?
अरे अघोरी विद्येवर प्रभुत्व मिळवून कालिका मातेला प्रसन्न करून घेतले आणि त्या कालिका मातेच्या कृपेने या अडुळ प्रांतात हैदोस मारण्याचा प्रयत्न केला.
अगदी बरोबर. हो.
लक्षात ठेव, गाठ्या मच्छिंद्राशी आहे.
कुणाचे?
तुझी आणि माझी
कोणी येऊ दे.
या नागभैरवला जगासाठी
हा हा पक्षिणी प्रभाती सारिया शिदाये, पक्षिणी प्रभाती पक्षिणी प्रभाती सारिया शिदाये, पिनू वाट पाये उपवासी, पिनू वाट पाये. हा हा तसे माझे मन करियो दुनियात, तसे माझे मन, तसे माझे मन करियो दुनियात, चरण रत दिवस चिंती तसे, चरण रत दिवस चिंती तसे, पिनू वाट पाये उपवासी.
वा रे मच्छिंद्र, जे हवं ते तू साध्य केलंसच. हा,
बरं झालं तू आलीस ती. आता तरी डोळे उघडले की नाही?
अरे पण जे तुला हवं ते तू साध्य केलंस.
हा हा हा
मग आता या कालिकेचा क्रोध पहा, या कालिकेचा क्रोध पहा. माझ्या भक्ताचा केलेला शेवट, त्याचा प्रतिशोध ही कालिका कोणत्या रीतीने घेते?
हम्म. आई, अजूनही वेळ गेलेली नाही.
हा
तुला सामोपचाराने हा मच्छिंद्र सांगतो आहे.
काय
अजूनही विचार कर, तुझ्या भक्ताने काय दिवे लावले ते पाहिलेस?
मच्छिंद्र, माझ्या भक्ताने काय केलं काय केलं हे मी पाहिलंय, आणि कोणत्या रीतीने त्याचा शेवटही तू केलास हे मी पाहिलंय.
हा हम्म मग हा मग अजूनही तुझे जर डोळे उघडले नसतील तर घाट या मच्छिंद्राची एवढं लक्षात ठेव.
हा, मग कोणत्या रीतीने माझा प्रतिकार करतोय हे कालिकेला पाहिजे.
हा माझे आहे माझ्या समोरच्या.